संपूर्ण महाराष्ट्रात आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी राज्यव्यापी आंदोलन उभे केले. या आंदोलनाची व्यापकता नागपुरात झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज महाल येथील पुतळ्याजवळ विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनातून जाणवली. असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विश्व हिंदू परिषदेचे गोवा आणि महाराष्ट्राचे क्षेत्रमंत्री गोविंद शेंडे यांनी आपल्या भाषणात सरकारला इशारा दिला. परिषदेकडून देण्यात आलेल्या वेळेत जर सरकारने संभाजीनगर येथे असलेलं औरंगजेबाचं थडगं हटवलं नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दल चलो संभाजीनगर अशी कार सेवा करेल आणि ते थडगं उचलून समुद्रात फेकेल. त्यानंतर कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी सरकारची.
संपूर्ण महाराष्ट्रात आज राज्यव्यापी आंदोलन विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून छेडण्यात आलं आहे. आज सगळ्यात मोठ्या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे आणि हे आंदोलन आहे क्रूर करणी असलेल्या धर्मद्वेषी असलेल्या औरंगजेबाची कबर जी संभाजीनगरात आहे ती हटवण्याची मागणी जी आहे ती आता करण्यात आली आहे. आज छत्रपती श्रीमंत योगी शिवाजी महाराजांची जयंती होती आणि त्यानिमित्त खरं तर सगळेच शिवभक्त हे एकत्रित आले होते, पण आज ही शिवभक्तांची चा जो दिवस होता हा जयंतीचा नसून तर आज धर्मयोद्धा संभाजी महाराजांचे ज्यांनी ज्या क्रूर हत्या केली त्या औरंग्याची कबरेचं जे महिमा मंडन महाराष्ट्रात होतं आणि त्या कबरेवर जे विरोधक जे आहे जे माल्यार्पण करतात आणि सतत संभाजी महाराजांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना जे ज्यांनी त्रास दिला अशा औरंग्याचे जे कौतुक करतात अशा सगळ्या लोकांसाठी म्हणून आणि आता मोठं राज्यव्यापी आंदोलन जे आहे ते आज महाराष्ट्रात सुरू झालं आणि नागपूर शहरात त्याची मुहूर्तमेढ झाली असं म्हणता येईल. कारण आज विश्व हिंदू परिषदेचे जे क्षेत्रमंत्री आहे गोवा आणि महाराष्ट्राचे त्यांनी आज या त्यांच्या भाषणातनं सरकारला वेळ दिला आहे आणि त्यांनी सांगितलं जर वेळेच्या आत किंवा आमची मागणी तीव्र अजून अति तीव्र होण्याच्या आत जर ही कबर हटवली नाही तर आम्ही कार सेवा करू. ज्याप्रमाणे प्रभू श्री राम मंदिराचे आम्ही कार सेवा केली होती आणि रामात तिथे जी जी मस्जिद होती ती आम्ही उद्ध्वस्त केली होती, तसंच आम्ही परत कार सेवा करू आणि आम्ही संभाजीनगरला जाऊ आणि तिथे असलेल्या औरंगाच्या ज्या कबरीचे पण आम्ही धज्जे उडवू आणि त्यांची पण कबर समुद्रात नेऊन फेकू. त्याआधी सरकारने जागं झालं पाहिजे आणि सरकारने ती कबर हटवली पाहिजे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून आज एक शंखनाद करण्यात आला, तो म्हणजे महाराष्ट्रातनं जी औरंगजेबची कबर आहे ती हटवण्यासंदर्भात. आपल्यासोबत विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्रमंत्री आहे गोवा आणि महाराष्ट्राचे. सर, काय सांगाल, आज आंदोलन जे आहे ते किती तीव्र होईल असं वाटतंय?
आजपासून शंखनाद केला आहे. शने शने आंदोलन पुढे जाईल. जशी अशी आवश्यकता असेल तसे तसे निर्णय आम्ही करू. सरकारला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. सरकारने तो थडगा तिथनं हटवावा.
आणि त्याच्याकरता जी काही वेळेची गरज आहे ती वेळ आम्ही सरकारला देऊ. सरकार जी प्रक्रिया करेल ती आम्हाला दिसली पण पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही आंदोलनाची रूपरेखा करू. अंतिम आमचा टप्पा जो आहे तो संभाजीनगर कूच, कारसेवा, थडगा हटवा हाच राहणार आहे. म्हणून हा जो मधला काळ आहे याच्यामध्ये सरकारने निर्णय करून तो थडगा हटवण्याचं काम करावं.
बिलकुल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आमची पण इच्छा आहे की थडगा तिथनं हटवला पाहिजे, पण Congress च्या काळात त्याला संरक्षण मिळालं आहे आणि ते हटवणं हे कायदेशीररित्या जरा कठीण जाईल, पण ते किती सोपं करता येईल असं तुम्हाला वाटतं?
जसे अनेक रस्त्यांचे तुम्ही नावं बदलली, गावांची नावं बदलली आणि तुमच्या मनामध्ये जरी आहे की हे हटलं पाहिजे, हे झालं पाहिजे, तर त्याच्याकरता तातडीने जे आवश्यक पावलं आहे ते त्यांनी उचलावे आणि काय कानूनी त्याच्यामध्ये बाध्यता आहे त्या दूर कराव्या आणि तो थडगा तिथून दूर करण्याचा प्रयत्न करावा. असं जर मुख्यमंत्र्यांनी बोललेले आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
बिलकुल. पण सोबतच महाराष्ट्राचे राजकारण जे आहे ते आता एक दिवस आधी म्हणजे कालपासूनच अति विरोधात झालेलं आहे. संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर ज्यांनी अत्याचार केला त्यांच्या संदर्भात ते प्रेमाने बोलणं सुरू झालेलं आहे की महाराष्ट्रात याच्यामुळे हिंदू मुस्लिम वातावरण वाढेल किंवा अस्थिरता वाढेल.
काय इथल्या मुसलमानांना असं वाटते की औरंगजेब आमचा आदर्श आहे, आमचा आयकॉन आहे, तर त्यांनी सडकेवर येऊन म्हणावं की हा आमचा आदर्श आहे. आणि नसेल वाटत, काल जसं मी एक डिबेटमध्ये होतो तर त्यांनी म्हटलं की औरंगजेब से हमारा कोई संबंध नहीं है. मी त्यांना म्हटलं आप सड़क पे आकर के हमारे साथ खड़े होकर के इस बात को बोलो की आमचा त्याच्याशी काही संबंध नाही, तर थडगा हटला तरी आम्हाला काही फरक पडत नाही, बोला नाही येऊन. हे बोलण्याची हिंमत आहे का? हा प्रश्न आहे. तर आमच्या त्याच्या खांद्याचा खांदा लावून उभं राहायचं, नसेल एक तर गप्प बसा आणि आता औरंगजेब आमचा आदर्श आहे हे सडकेवर येऊन सांगा.
बिलकुल. म्हणजे नक्कीच येणारा काळ हा हे आंदोलन तीव्र होईल, नाहीतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लवकरात लवकर यावर ॲक्शनला रिॲक्शन देतील आणि ही जी कबर आहे, हे जे थडगा आहे तो नक्कीच इथनं हटवला जाईल. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र.